चेष्टेमधून जीवघेणा वाद, जिवलग मित्राच्या हातून मित्राचा खून. आयुष्यभराची मैत्री एका क्षणात वैरात बदलली आणि जिवलग मित्राच्या हातूनच मित्राचा खून झाल्याची हृदयद्रावक घटना कोल्हापूर पाचगाव येथील हनुमाननगरात घडली. गुरुवारी सकाळी साडेदहा वाजता चेष्टा मस्करीतून झालेल्या वादातून चंद्रकांत शेळके, वय बहात्तर, यांनी मोहन नारायण पोवार, वय त्र्याहत्तर, यांचा चाकूने गळा चिरून खून केला. मोहन पोवार हे रिक्षा व्यावसायिक असून मुलगा पुष्कराज, एकतीस, याच्यासह राहत होते. चार वर्षांपूर्वी पत्नीचे निधन झाल्याने घरकामही मोहनच पाहत होते. गुरुवारी सकाळी पुष्कराज कामावर गेल्यानंतर घरात ही घटना घडली. काही वेळातच पोवार यांच्या घरातून धुराचे लोट दिसले. शेजाऱ्यांनी धावत जाऊन आग आटोक्यात आणली. मात्र आतमध्ये मोहन पोवार रक्ताच्या थारोळ्यात मृतावस्थेत आढळले. घटनास्थळी जुना राजवाडा पोलीस ठाण्याचे पथक दाखल झाले. पंचनामा करताना देवघरातील समई खाली पडल्याने गादी व प्रापंचिक साहित्य जळाले असल्याचे स्पष्ट झाले. सुरुवातीला हा प्रकार चोरीशी संबंधित असावा असा अंदाज पोलिसांनी व्यक्त केला होता. मात्र सीसीटीव्ही फुटेजमध्ये संशयित व्यक्ती घराकडे जाताना दिसली. चौकशीत तो मोहनचा जिवलग मित्र चंद्रकांत शेळके असल्याचे उघड झाले. शेळके याला ताब्यात घेऊन चौकशी केल्यानंतर धक्कादायक सत्य बाहेर आले. महाविद्यालयीन काळापासून दोघे जिवलग मित्र होते. चंद्रकांत नेहमी मोहनला भेटण्यासाठी घरी येत असे. गुरुवारी भेटीत चेष्टा मस्करीतून वाद झाला आणि अचानक संतापाच्या भरात चंद्रकांतने स्वयंपाकघरातील कांदा कापण्याचा चाकू उचलून मोहनच्या गळ्यावर वार केला. जागीच मोहनचा मृत्यू झाला. ही दुर्दैवी घटना म्हणजे मैत्रीच्या नात्याला काळीमा फासणारी ठरली आहे. पोलिसांनी तत्पर तपास करून आरोपीला ताब्यात घेतले असून पुढील तपास सुरू आहे.